सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहराजवळ असलेला ऐतिहासिक राजकोट किल्ला सध्या दुरुस्तीच्या कामासाठी बंद ठेवण्यात आला आहे. किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याभोवती दुरुस्तीचं काम सुरू असून सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून किल्ल्यावर जाण्यावर तात्पुरती बंदी घालण्यात आली आहे. मात्र या बंदीची पर्वा न करता पर्यटकांचा ओघ थांबलेला नाही. शिवपुतळा पाहण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने किल्ल्याजवळ येत आहेत. शिवाजी महाराजांच्या शौर्याची आठवण करून देणारा हा पुतळा पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरत आहे. पावसाळ्यामुळे परिसरात निसर्गाचं सौंदर्य खुलून आले असून समुद्राच्या लाटा आणि हिरवाईने वेढलेला हा किल्ला पर्यटकांना मंत्रमुग्ध करत आहे. त्यामुळेच किल्ला बंद असतानाही राजकोट परिसरात पर्यटकांची गर्दी वाढत आहे. स्थानिक प्रशासनाकडून पर्यटकांनी दुरुस्ती पूर्ण होईपर्यंत संयम ठेवण्याचं आवाहन करण्यात येत आहे. किल्ल्याची दुरुस्ती पूर्ण झाल्यानंतर पर्यटकांसाठी तो पुन्हा खुला करण्यात येईल, अशी माहिती प्रशासनाने दिली आहे.
आम्ही कोल्हापूरवरून आलो आलो आहोत इकडे. मालव आम्ही मालवणमध्ये फिरलो आणि त्यानंतर आम्ही सिंधुदुर्ग आणि राजकोट किल्ला बघण्यासाठी खास करून इथं आल आलो आहोत. नव्यानेच हे हा महाराजांचा पुतळा त तयार केलेला आहे आणि तो बघण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. कालच युनेस्को यादीमध्ये सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ल्याचा समाविष्ट झालेला आहे. त्या त्याचा आम्हाला खूपच अभिमान वाटतो आणि आम्ही महाराष्ट्रात राहतो याचा याचा पण आम्हाला खूप अभिमान वाटतो.